नमस्कार, जय भीम. महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. बिहार येथील बोधगया हे बौद्ध विहार बौद्धांसाठी खुलं करण्यात यावं, बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, यासाठी सबंध महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये आज आक्रोश निर्माण झालेला आहे. प्रत्येकाची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आता एक महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगानं बौद्ध अनुयायी गाव भागातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून आता मुंबईकडे कूच करत आहेत. 14 ऑक्टोबर 2025 रोजी हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होऊ पाहणार आहे. त्या अनुषंगानं चाकूर तालुक्यातून किती बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी जाणार आहेत याचा आढावा घेण्यासाठी आपण थेट पोहोचलो आहोत प्रथम नगराध्यक्ष मिलिंदजी महालिंगे यांच्याकडे. जाणून घेऊया त्यांच्या भावना आणि अधिकची माहिती. सर, महावार्ता न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
जय भीम.
काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे, किती अनुयायी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत?
बिहार येथील बोधगया विहार ही बुद्धांच्या ताब्यात मिळावं या प्रमुख मागणीसाठी 14 ऑक्टोंबर मुंबई ते राणीबाग ते आझाद मैदान या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. आणि या मोर्चामध्ये समाजातील सर्व जे काही मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील आणि जे समाजाचे काही पुढारी असतील आणि सर्व बौद्ध बांधव त्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला बौद्ध धम्माची नागपूर येथे दीक्षा घेतली, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करण्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारताना जे बाबासाहेबांनी स्वप्न बघितले होते त्या स्वप्नाची पूर्तता व्हावी म्हणून चाकूर तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त बौद्ध बांधव कसं कसं मुंबईला घेऊन जाता येईल त्या संदर्भामध्ये आम्ही उद्याला बौद्ध समाजाच्या वतीनं एक बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये फक्त आम्ही मुंबईला जाण्याचं नियोजन करणार आहोत आणि जोपर्यंत बिहार येथील जो बोधगया बुद्ध विहार आहे ते बुद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजेत आणि बिहार सरकारने 1949ला जो कायदा केलेला आहे तो कायदा रद्द केला पाहिजेत, अशा ह्या प्रमुख मागणीसाठी आम्ही मोर्चात जास्तीत जास्त बौद्ध बांधव सहभागी होतील. आणि जोपर्यंत शासन बिहार येथील बौद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन आम्ही करणार आहोत.
चाकूर तालुक्यातून किती अनुयायी कशा प्रकारे मुंबईकडे कूच करणार आहेत?
चाकूर तालुक्यातून हजारो बौद्ध बांधव मुंबईकडे मोर्चाला जाणार आहेत. काही बांधव ट्रेननं जातील, काही गाड्या आहेत, काही टेम्पो आहेत. जवळजवळ 200-300 गाड्या चाकूर तालुक्यामधून जाण्याचं नियोजन आम्ही करत आहोत.
काय असणार आहे आपण ज्या जनतेला आव्हान काय करू इच्छिता?
मी सर्व बौद्ध बांधवांना एवढंच आव्हान करू इच्छितोय की आपण धर्मासाठी, समाजासाठी आपण 2 ते 3 दिवस वेळ द्यावं आणि मुंबईला आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि आपण जर जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहिल्याच्यानंतर नक्कीच इथलं सरकार मोर्चाची दखल घेऊन आपल्या जी मागण्या आहेत ते मागण्या मंजूर करल असं मला वाटतंय.
निश्चितच 2 ते 3 दिवस हे समाजासाठी द्यावेत. समाजातील बौद्ध धम्म हा मानवता शिकवणारा बौद्ध धम्म आहे आणि बौद्ध धम्मीय लोकांची एकच मागणी आहे, बिहार येथील बोधगया हे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं. या मागणीसाठी होणाऱ्या या महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर, लातूर.